Hi, hello, good morning, welcome to my Anuved channel. Anuved चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर सकाळचे 8:45 वाजलेले आहे आणि आम्ही चाललो आहे DGP नगरला, जिथे सागर भाऊ आणि नीलम राहतात. तिकडे चाललो आहे आम्ही त्यांच्या घरी. रविवार आहे, तर रविवारचा आज त्यांच्या घरी प्लॅन आहे जेवणाचा, तर चाललो आहे आम्ही सर्वजण तिकडे. आता पोहोचलो आहे त्यांच्या बिल्डिंगपाशी. तर ते माऊली लॉनच्या इकडे राहतात. तर आता आलेलो आहे त्यांच्या घरी. चला आता वरती जाऊ, थर्ड फ्लोअरला राहतात ते. तर त्यांच्या घरी येण्याचं अजून एक दुसरं पण कारण आहे. लास्ट डे आज त्यांच्या घरी येण्याचा आमचा.
चला, आता आम्ही DGP नगरला पोहोचलोय. आता बघा तुम्ही ब्लॉग. चला.
हे पहा, हे काकाचं घर आहे जुनं. हा हॉल आहे. हा हे गॅलरी. हे हॉल आहे, किचन आहे.
नीलमच्या घरी पार्टी आहे आज, कारण एक सस्पेन्स आहे, त्याच्यामुळं मटन पार्टी आहे.
आणि माझ्यासाठी चीज पराठा आहे. पुन्हा मावशी माझ्यासाठी चीज पराठा बनवणार आहे.
आज इथं पार्टी आहे, त्याच्या आज काही एक कारण आहे, त्याच्यामुळं ते सांगू तुम्हाला थोड्या वेळाने. हां.
नवीन नवीन काहीतरी. हे वॉशरूम आहे. इथे इथे दोन्ही इथे. थांबा, काहीतरी बोलायचं आहे ना. हा.
पार्टी हा थोड्या वेळाने सांगू का बरं, म्हणून आम्ही घराची हे करतोय, होम टूर करतोय.
चला आता बेडरूम मध्ये दाखवते तुम्हाला बेडरूम. हे बघा, हे बेडरूम आहे. मी इथे अभ्यास करत होते, करतेच आहे अजून.
आणि झाडू मारते.
होय.
तिची याच्यात मीठ मिरची टाकली तुला, बिना मीठ मिरचीचं टाकते. पिऊ नॉनव्हेज खात नाही म्हणून तिच्यासाठी चीज पराठा.
चीज पराठा.
हा बघा असा.
तर आम्ही घरात आल्यानंतर थोड्या वेळानंतर पिहूला म्हटलं घराचा व्हिडिओ काढ. तोपर्यंत मुलांनी खूप सारा पसारा करून दिला होता आणि लहान मुलं असले तिथं पसारा होतोच.
हो टाक टाक, छान लागतं ते असे स्लाइस. अगं ते छान लागतं बेटू,
तर त्यांनी पूर्ण घर अस्तव्यस्त करून दिलेलं होतं, त्याच्यामुळे व्हिडिओमध्ये खूप पसारा वाटला असेल तुम्हाला.
तिखट नाही ते.
पण घराचा व्हिडिओ काढायमागचं एक कारण होतं, त्याच्यामुळे व्हिडिओ काढला. ते तुम्हाला पुढे सांगूच तसं. तर आता इथे पूनम चीजचा पराठा बनवते, कारण पिहू नॉनव्हेज खात नाही आणि ते हेल्दी असतं लहान मुलांना, छान लागतं. पण सॉससोबत खायचं, पण सॉस नव्हता त्याच्यामुळे ती तुपासोबत खात होती.
छान तो
तर आणि बाकीचा स्वयंपाक आमचा झालेला होता. आम्ही आल्यानंतर नीलमने बरीचशी तयारी करून ठेवलेली होती आधीच.
मिरची लावून पण
आल्यानंतर पोळ्या वगैरे बाकी होत्या, भाजींना फोडणी द्यायची बाकी होती, तर ते सर्व काही झालेलं आहे.
आता हा बेटू केलाय फिका. तोंड आलेलं आहे.
2-3 प्रकार केले होते जेवणासाठी, तर सर्व झालं आहे.
कस्तुरी मेथी
आता हे लास्ट पोळ्या राहिल्या होत्या त्या करते आणि यानंतर पाहुणे पण येणार होते घरी, त्यामुळं आम्ही पटापट आवरत होतो.
याच्यात पाच होती. बस पॅकेट.
12 वाजेच्या आत जेवण वगैरे आवरून घ्यायचे होते सर्वांना.
चीज पराठा खाताय दोघी. आदू बसलाय त्यांच्यात. आदू
हे बघा, हे असं आमचं एक तूप आहे, ते तूप डायरेक्ट असं वाटायचं एकदम असं बुडावानी खा.
इकडं पराठा, त्या अंडे उकडताय. इकडं आमची मटनची भाजी, मस्त फुगलाय पराठा. इथं मटनची भाजी खूप दिवसानंतर, कारण श्रावण होता.
पाणी देशील परत? तुपामध्ये पण खायचं असतं का?
इथे आईंना मटन नाही खायचंय म्हणून त्यांना चिकन केलंय. आज खूप आयटम आहे.
भेजा आहे शिवांशला, हे भेजा फ्राय आहे शिवांशला.
आले जेवतोय दादा. डॅडी पण जेवताय. तुम्हाला चीज पराठा कसा केला पुन्हा मावशीने कमेंट्स मध्ये पा, ए व्हिडिओ मध्ये पा. आजी पण जेवतीये. आदू इकडे खेळतोय, राघव पण खेळतोय. आणि आता वाजले, आता किती वाजले? 12ला ना.
आज कमी कर का तो?
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या आमच्या चॅनलमध्ये. 11:30 वाजता. तर कालपासूनच नीलमचं एकदम आग्रहाचं आमंत्रण होतं आम्हाला. 4 वेळा सांगितलं भाऊजी या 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 या. कसं नाराज करा म्हणून आलो.
कारण पण आहे दुसरं, अजून एक कारण पण.
आले, आले, हिंट पण दिली लगेच. आले आल्या दोन भांडे आपटले जोरात, त्याच्यामुळे मी जेवण करून लगेच पाळणार आहे. त्याच्यामुळे काय परत भरोसा नाही अजून काय काय आपटणार आहे. पटकन जायचं पक्षात पळायचं.
मुलांचं आणि बाकीच्यांचं सर्वांचं जेवण झालं होतं, आम्हीच राहिलो होतो. तर आम्ही जेवायला बसून घेतला आणि यानंतर मग पाहुणे येणार होते, तर आईंना भेटण्यासाठी पाहुणे आले होते. तर ह्या 5-6 जणी नातेवाईक हे सर्वजण, तर ते आले होते भेटायला आईंना. तर बराच वेळ बसले ते, गप्पा मारल्या त्यांनी.
मला इथे आल्या का मला खूप आठवण येते असं म्हणा ना तुम्ही.
मग मला बोल मी नीलमनी भांडे आपटले आता.
तर आज आम्ही रविवार निमित्त सागरकडे DGP नगरला पार्टी करता आलो होतो. ते पार्टी करण्यामागचं कारण असं की आज म्हणजे इकडं आज 2-3 दिवसानंतर आम्ही सिन्नरला सागर ते शिफ्ट होणार आहे. भाटवाडीला नाही, भाटवाडीला नाही,
शिवाय हॉस्पिटल.
डुबेरे नाग्याला फ्लॅट घेतलेला आहे सागर त्यांनी. मोठा फ्लॅट आहे याच्यापेक्षा. काही कारणास्तव तिकडे शिफ्ट होणार ते. तर आम्ही आता पुढला तो फ्लॅट जो आहे तर मग आम्ही तो तुम्हाला दाखवतो पुढला तिकडे गेल्यानंतर. इथला आजचा आमचा शेवटचा दिवस आहे DGP नगरचा जो फ्लॅट आहे तिथला.
3 वर्ष झाली हा फ्लॅट घेऊन.
3 वर्ष आले, 3 वर्ष इथं 2022ला आले होते ते राहण्याकरता इथं. खूपच चांगला फ्लॅट होता आणि आजूबाजूचा परिसर पण एकदम छान आहे. पोरांना पण इकडं यायला आवडायचं. काय रे?
मग नीलम काकू रडती आता.
नाही मग काय
काकू रडू राहिली आता.
मला
दाखवते.
डायरेक्ट ती लोटांगण घालती एवढे रडायला.
काका सुद्धा इमोशनल झाला घर सोडून चाललं म्हणून.
आजी हसती म्हणा.
आजी हसू राहिली. आजीला घर नव्हतं आवडत म्हणून आजी हसू राहिली. आजी म्हणायची एवढ्या छोट्या घरात कशा चक्रा मारायचा मी, म्हणून मोठं घर घेतलं.
हा 1 BHK flat आहे तो सिन्नरचा 2 BHK flat आहे, याच्यापेक्षा डबलने मोठा फ्लॅट तो.
म्हणजे ती दोन दोन रूम मध्ये फिट चक्रा मारायला राहील तिला.
हा. हवा बदल करण्यासाठी चाललेलो आहे. काय?
Once more.
नंदांचे भांडण.
खरंच खरंच.
काही नाही, तिला थोडा हवा बदल पाहिजे होता म्हणून चाललंय, काही विषय नाही.
नाही, हवा बदल नाही, घराचा बदल. चक्रा मारायचे राहते ना काजी. हा.
चल.
आता आम्ही चाललोय घरी. आता घरी पोहोचल्यावर तुम्हाला पुढचं ब्लॉग कळालच. चला घरी.
चाललो आता आम्ही घरी.
3 days later.
तर 2-3 दिवसानंतर सामान शिफ्ट करायचे होते. तर अशा प्रकारे 2-3 दिवसामध्ये नीलम आणि सागर भाऊंनी थोडं थोडं सर्व सामान काढून ठेवलं होतं. आईंचा पलंग वगैरे काढून ठेवला होता, तो पूर्ण निघतो. तर बाकीचंही त्यांनी काही सामान गोणीत भरलेलं होतं आणि किचनच राहिलं होतं. तर आता किचनचं भांड्यांची रॅक मी मोकळी करते. मोठा ड्रम आहे, त्यात भांडे भरत होती अशा प्रकारे. आणि नीलम बेडरूमचा आवरती आहे आणि तिचे दोन्ही भाऊ आहे, तर ते आले होते सामान नेण्यासाठी. त्यांच्याकडे गाड्या आहे, तर दोघं भाऊ दोन गाड्या घेऊन आले होते, त्याच्यामध्ये सामान न्यायचं होतं. अशा प्रकारे किचन पण पूर्ण मोकळा झालेला आहे, स्वच्छ झालेला आहे आणि स्वच्छ करून दिलेला आहे किचन. भाडेकरू जरी असेल तरी जाताना सर्व रूम स्वच्छ करून दिलेले होते.
अशा प्रकारे बेडरूम पण क्लीन झालेला आहे. आणि नंतर उशीर झाला होता बराच, म्हणून मग मिस्टर आले होते मला घ्यायला.
हा टेबल पुढल्या याच्यात टाकला नाही चालणार.
तर आता आम्ही दोघं चाललो आहे घरी. लास्टचं सामान राहिलं होतं शेवटचं, तर तेही हे मुलं गाडीमध्ये टाकताय. यानंतर आम्ही घरी जाणार आणि हे लोक बाकीचे सिन्नरला जाणार.
ठेव जाय बरोबर, एक मिनिट. दीक्षित आहे, तुम्ही दोघं चांगलं. उचला.
Hello buddies.
तर आत्ता वेदिका ब्लॉग एंड करायला घेते आहे आणि केसांना तेल लावत होती मी तिच्या. ती म्हणे मम्मी मी ब्लॉग एंड करते, पण काय झालं बाहेर खूप आवाज येत होता, त्याच्यामुळे तिचा आवाज मी म्यूट केला आहे. तर नेक्स्ट जो पार्ट राहील तो त्यांच्या सिन्नरचा नवीन घराचा राहील. तर तेही घर खूप सुंदर आहे, तो पार्ट पण तुम्ही नक्कीच बघा. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.